या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
श्री.पांडुरंग सार्वजनिक वाचनालय निमगाव सावा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इब्राहिम सुलेमान पटेल, माजी सरपंच निमगाव सावा हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर सर्व उपस्थितांनी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास पूजन करून अभिवादन केले. या प्रसंगी आपले विचार व्यक्त करताना इब्राहिम शेठ पटेल म्हणाले की छत्रपती शिवरायांचा जन्म आपल्या जुन्नर तालुक्यात झाला हे आपले भाग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली व रयतेचे राज्य स्थापन केले. आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन या देशाची प्रगती करूया. नंतर कुमार संस्कार नवनाथ गाडगे या विद्यार्थ्याने शिवगर्जना आपल्या बुलंद आवाजात सादर केली. तसेच या प्रसंगी वाचनालयाचे संचालक संजय उनवणे यांनी बोलताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रमाणे वागण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. सकाहरी महाराज खाडे संचालक यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. बबन जिजाबा गाडगे यांनी आपले विचार यावेळी मांडले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान उपाध्यक्ष नवनाथ गाडगे यांनी भूषवले. या प्रसंगी सर्व शिवप्रेमींसाठी पोहे व चहा वाचनालयाच्या वतीने ठेवण्यात आला होता. त्याचाही सर्व शिवप्रेमींनी लाभ घेतला. या प्रसंगी उपस्थितांमध्ये इब्राहिम पटेल माजी सरपंच, नुराबाई पटेल उपाध्यक्ष श्री.पांडुरंग दूध संस्था, रफिक पटेल माजी उपाध्यक्ष पांडुरंग दूध संस्था, जाकीर पटेल माजी अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, सोपान मुंडे प्रसिद्ध गाडा मालक, आबू पटेल, हुसेन पटेल, राज मोहम्मद पटेल, शहाबुद्दीन पटेल, हारून पटेल, बबन घोडे पाटील, सुनील शेळके, दगडू महाराज बोराडे, प्रतीक जावळे, रुपेश जावळे, कैलास भालेराव, युसुफ शेख, कांताराम गाडगे, शिवा खाडे, मयूर गाडगे, थिटे बाबा, नवनाथ गाडगे उपाध्यक्ष वाचनालय, बबन गाडगे संचालक, सकाहरी खाडे संचालक, संजय उनवणे संचालक, पीर मोहम्मद पटेल संचालक, कुमार संस्कार गाडगे, इसाक पटेल, प्रदीप भालेराव, अब्दुल पटेल, साहिल घोडे, फोटोग्राफर प्रतीक शेलार, ग्रंथपाल पंढरीनाथ घोडे व गावातील असंख्य शिवप्रेमी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार वाचनालयाचे ज्येष्ठ संचालक बबन जिजाबा गाडगे यांनी केले. एन एस जी न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे सह कार्यकारी संपादक सुनील गहिने, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष गाडगे, निमगाव सावा.
आस्ते कदम आस्त कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण लक्ष्मण.
श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान नैवित, शास्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, बोला श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
जयंतीनिमित्त पांडुरंग वाचनालय इथे दरवर्षी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी जयंतीचा कार्यक्रम मोठा उत्साहात होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने निमगाव सावाचे माजी सरपंच इब्राहिम शेठ पटेल व इतर अन्य सर्व ग्रामस्थ यांचं मी सगळ्यात पहिलं स्वागत करत आहे. आपण सालाबादप्रमाणे ज्या तिथीला जयंती येते शिवाजी महाराजांची, त्या तिथीनुसार आपण जयंती साजरी करतो. पण ही जयंती साजरी करताना शिवाजी महाराज यांचे ते आदर्श आहेत, ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या आणि तो फार मोठा त्यांनी वसा वारसा जनतेसमोर ठेवून ते गेलेले आहे. तरी या जयंतीच्या माध्यमातून मी प्रत्येकाला एक आवाहन करतो की शिवाजी महाराजांची जयंती करतोय आपण, ते करत असताना फक्त त्यांचे विचार प्रत्येका प्रत्येकाने मनामध्ये रुजवावे आणि त्यांच्यासारखं वागणं तर जमणार नाही, पण थोड्या तरी प्रमाणात विचार आचार धरून शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून किंवा शिवाजी महाराजांच्या विचारांचे जतन करून सगळ्यांनी जीवनात पुढे चालावं.
पांडुरंग सार्वजनिक वाचनालयाच्या या ऑफिसमध्ये आज आपण पाहतोय संपूर्ण देशभर जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतोय. साजरी करत असताना आपलं परम भाग्य की आपण ज्या राजाचं <clears throat> जन्मठिकाण शिवनेरी किल्ला तो आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि आपण सुद्धा या तालुक्यामध्ये आहोत, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. आणि या जाणत्या राजाची पुण्यतिथी किंवा जयंती साजरी करत असताना तो काही एका शब्दामध्ये हा इतिहास आपण बोलू शकत नाही. एक रयतेचा राजा म्हणून ज्याने जगभर आपलं नाव लौकिक कमावलं, अठरा प्रकार जातींना एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना या जाणत्या राजाने केली.
एक किंवा दोन वाक्यामध्ये हा अध्याय संपणार नाही, परंतु त्याने केलेलं कर्तव्य हे नेहमी आपण उराशी बाळगून भविष्याची चाहूल निश्चित घेतली पाहिजे की ज्यांनी आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी जे काही बलिदान केलं त्याची जाण ठेवून भविष्यामध्ये आपण सुद्धा आपला जीवनक्रम अग्रक्रम केला पाहिजे. निश्चितपणे मी आपणा सर्वांचं जे जे या ठिकाणी हजर आहे, तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम चालू आहे, त्या कार्यक्रमाला आपण जाऊ शकत नाही, परंतु हे ध्येय, ही धारणा कायम समाजामध्ये आदर्श ठेवून आपण आपली भूमिका नेहमी मांडली पाहिजे आणि समाजाशी एकरूप राहून आपला देश, आपलं गाव, आपला महाराष्ट्र प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं कामाला लागूया, एवढीच प्रेरणा आपण या सर्वांनी घेऊया. जय हिंद.